सन 1993मध्ये महापालिकेच्या विकास आराखड्यामध्ये गंगापूर रोड DP रस्ता निश्चित करण्यात आला असून या ठिकाणचा रस्ता 4 ते 5 वळणांचा अपवाद वगळता कुठेही अडचणीचा नाही. किंबहुना हा नाशिक शहरातील मुख्य रस्ता असून या रस्त्याच्या दुतर्फा झपाट्यानं नागरी वस्ती विकसित होत आहे. तसेच या रस्त्यास 4 ते 5 मोठी वळणं असून भौगोलिकदृष्ट्या प्रथमपासूनच असल्यानं नाशिकच्या सौंदर्यात भर घालतायत. त्याचप्रमाणे पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून त्याला महत्त्व आहे. असं असताना जवळपास 30 वर्षानंतर हॉटेल बॉबीलगत असलेला एक भाग वेडावाकडा असून त्यामुळे अपघात प्रवण क्षेत्र निर्माण झाल्याचं कारण देत हा रस्ता सरळ करण्यासाठी प्रयत्न सुरू झालेत. विशेष म्हणजे महापालिकेनं त्यासाठी वर्तमानपत्रामधून गंगापूर रोड संरेषा बदलण्यासाठी सूचना जारी केली. गंगापूर सर्वे क्रमांक 32 या जागेतून 30 मीटर रुंद विकास योजना रस्ता प्रस्तावित असून हा भाग रहिवासी क्षेत्रात समाविष्ट आहे. सदर रस्त्याला लागून सर्वे नंबर 32 आहे, ही खाजगी मालकीची मिळकत आहे. सद्यस्थितीत सदर रस्ता हा सर्वे नंबर 31 आणि 22 शिवार गंगापूर या आरक्षित भूखंडातून रस्ता आहे, हा कायम ठेवावा. सदर सर्वे नंबर 31चा मालक शारदा गणेशप्रसाद जयस्वाल आणि इतर असून त्यांच्या मालकीच्या या गटाला लागून सामायिक क्षेत्र असून या गटास लागून इतरही क्षेत्र मालकीचे आहेत. परंतु या जागेच्या संदर्भात मालकी हक्काबाबत न्यायालयामध्ये फायनल डिक्री अपील केस प्रलंबित असून त्याबाबत कोणताही निर्णय अद्याप पावेतो झालेला नसून याबाबत हस्तक्षेप करू शकत नाही.
प्रभाग क्रमांक 8 आणि नव्याने प्रभाग क्रमांक 11 गंगापूर रोडवरील अनेक समस्यांचं निवेदन घेऊन आज या ठिकाणी माननीय आयुक्त साहेबांची भेट घेतलेली आहे. आणि गंगापूर रोड कृती समितीच्या वतीने ज्या नाशिक महानगरपालिकेच्या माध्यमातून काही दिवसापूर्वी पेपरला एक नोटीस आली आणि गंगापूर रोडच्या अलाइनमेंट बदलाच्या बाबतीमध्ये ती नोटीस होती, त्याच्यासाठी हरकत घेण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. ती गंगापूर रोड अलाइनमेंट बदलण्यापेक्षा नाशिक महानगरपालिकेचा गंगापूर रस्त्यावरती ट्रॅफिकला आपण कसं डायव्हर्शन करू तशा काही आम्ही सूचनासुद्धा माननीय आयुक्त साहेबांच्या केलेल्या आहे आणि त्यांना त्या पटल्या पण आहे. आणि जर काही छोट्या छोट्या गोष्टी आणि रस्त्यावरती होणारी जी काही ट्रॅफिक आहे ती ट्रॅफिक कशी डायव्हर्ट होईल, अनधिकृत पार्किंगचा प्रश्न आहे, तो पार्किंगचा प्रश्न कसा सुटेल, रस्त्यामध्ये असलेल्या झाडांचा प्रश्न आहे तो कसा मार्गी लावायचा, या संबंधित सगळ्या चर्चा केलेल्या आहे. यासाठी खास करून शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सुधाकर भाऊ बडगुजर सुद्धा या ठिकाणी त्यांना आम्ही बोलून घेतलं. आणि जो काही मिसिंग लिंकचा जो जो काही रस्त्याची जो बदल काही घडून आणण्याचा प्रयत्न काही लोक करत आहे त्याला आमचा विरोध आहे. हे दर्शवण्यासाठी आम्ही लेखी निवेदन या ठिकाणी दिलेलं आहे.